City News, वसा जनसेवेचा.
Wetland international south Asia, मी लोणारकर टीम, निसर्ग मल्टीपर्पज फाउंडेशन व लोणार अकोला वन्यजीव विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक दहा ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लोणार रामसर साइट तसेच अभयारण्यलगत आशियाई पाणपक्षी गणना एशियन वॉटरबर्ड सेन्सस आयोजित करण्यात आले होते. खारे पाणी असलेले जंगल म्हणून प्रसिद्ध असलेले लोणार अभयारण्याच्या पाणथळ जागा पाणपक्ष्यांसाठी नंदनवन ठरत आहेत. येथे येणाऱ्या स्थलांतरित व स्थानिक पाणपक्ष्यांच्या नोंदी जगाच्या नकाशावर येण्यासाठी या आशियाई पाणपक्षी गणनेचे आयोजन प्रधान मुख्य वन संरक्षक वनबल प्रमुख श्री एम एस रेड्डी, अकोला वन्यजीव विभागाचे विभागीय वन अधिकारी श्री यशवंत नागुलवार व आशियाई पाणपक्षी गणनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक डॉक्टर राजू कसंबे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. या पाणपक्षी गणनेत अनेक पाणपक्ष्यांच्या नोंदी ई बर्ड इंटरनॅशनल या ॲपवर नोंदवण्यात आल्या. यावर्षी कॉमन स्नाईप, ब्राह्मणी बदक, गॉडविट, रिव्हर टर्न, कॉमन पोचार्ड या पक्ष्यांची प्रामुख्याने नोंद झाली. तसेच पाणकावळा, नॉर्दर्न पिंटेल, शावलर, वारकरी, long billed pipit, snook bill, spoonbill, oriental darter हे पक्षी मोठ्या संख्येने आढळून आले. जलाशयाच्या परिसरात विविध पक्ष्यांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचे आढळून आले. मागील गणनेत एक दोनच्या संख्येत दिसलेले ओरिएंटल डार्टर हे पक्षी यावर्षी मोठ्या संख्येत दिसले. लोणार रामसाईट पाणथळ, अंबर तलाव, काळा पाणी तलाव या ठिकाणी ही पाणपक्षी गणना पार पडली. या पक्षी गणनेत महाराष्ट्र पक्षी मित्र संघटनेचे बुलढाणा समन्वयक व मी लोणारकर टीमचे सचिन कापुरे, पक्षीमित्र विलास जाधव, संतोष जाधव, कमलेश आगरकर, विनय कुलकर्णी तसेच ही गणना यशस्वी करण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी मनोज रामटेके व वनरक्षक सदाशिव वाघ यांनी व वन्यजीव लोणार टीम यांनी मोलाचे सहकार्य केले. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.